मला उठा, मला उठा, मला उठा तुम्ही.
मारा मारून टाक बबलू, तर खोऱ्यान की नाही तर मारते काठी आधी वर. बघूया बघूया, दाखव दाखव ए.
बाडलीची सगळी वरती टाकू.
बरोबर अरे. मी मयुरेश वर्धेकर पुन्हा आमचा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, आज इला आम्ही मासे पकडूक. तर मासे आज घरी नाही पकडणार असो, तर आज इंजन घेऊन डॉब उसवणार असो. आणि आज इला काळ्या खणीत मागे मरला गावाची त्या ठिकाणी इला. आज बघूया डॉब उसपून किती मासे भेटतात, कारण आज इंजन घेऊन इला, कारण पाणीसुद्धा सुकला असा दाखवते तुमका ही खणी बघून. आणि मित्रांनो आज बघूया मरल मासे गावतले, कारण पाणी एकत्र झालं असा सगळा. आणि इंजन लावून उपसपाचा असा, कारण पाणी जास्त असा, हातानं काय बाडले आणि काय उसपान होता नाही. इंजन लावून बघूया मासे किती भेटतात. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया काय करतात ते. मागे गरू किल्ला ह्याच ठिकाणी बघा, हे पिशवे वगैरे आहेत, मांडके लावून गरवायचे मागे. आणि आता पाणी पूर्णपणे आटून गेला थंय जरासा, आणि त्या साईडीक जरासा थोडासा, बाकी सगळं पाणी आटला. आणि त्या साईडीक भरपूर असा, आणि त्या साईडला इंजन लावतोच, कारण उसपान काय होतं नाही, कारण पाणी तसं असा वेळ होतो. इंजन लावला काय पाणी लवकर जाता, सगळा संपता. तरी बघूया काय गावता मासे, मरल मासे असले, कारण सगळा पाणी थंयला एकत्र त्या ठिकाणी झाला. बघूया तर मग किती गावतात मासे. मित्रांनो बघा पाणी जास्त नाही आणि यासाठी सोडले नाही, त्यासाठी पाणी सोडले नाही सगळा. कोरस भारी आहे पाणी, आटतली लवकर. मित्रांनो खणीत पाणी नाही जास्त, आधी पूर्ण भरलेली होती एवढी, आणि पाणी बघा आता कमी असा, पाणी अजिबात नाही, पण आटतली लवकर, भरपूर पाणी कमी झाला.
बघूया थोडी आटल्यानंतर मासे दिसतात काय. बघूया थोडी पाणी कमी झाल्यानंतर मासे दिसतात काय. मासे मरला असतील ना, कारण सगळा पाणी एकत्रच झालं होय.
चालू होता, बंद केलं.
पाणी सगळं आटला रे, नाही नाही म्हणता ना,
हे होता.
बऱ्यापैकी पाणी आटला, बऱ्यापैकी आटला. इतके होतं पाणी बघा, आटला थोडासा, इंजन बंद पडला, चालू होत नाही. बघूया मासे असतात ते चिखल भरपूर, थंडगार. अरे काय होता होता का
पाण्याची कशी आणलं?
मित्रांनो, इंजन चालू झाला. जेमतेम पंधरा वीस मिनिटं लागली आणि इंजन चालू झाला, चालूच होत नव्हता. तकडतून उकलला आणि आता हय घेऊन इला. जरासाच पाणी असा, पाणी बघू शकतास काय नाही. आटला अर्धो तास लागतो तरी आटाक. तरी बघूया पाणी आटल्यानंतर व्हिडिओ करूया, कारण आता काय करून उपयोग नाही. पाणी बऱ्यापैकी आटला. आता मासे वळवळाक लागले, वळवळाक. हे बघा दिसतो मासे वळवळाक लागले, पाणी बऱ्यापैकी आटान गेला. आता एवढा होता आता व्हायचंच आता, आता मासे वळवळाक लागतले. थंडगार आहे ना चिखल, थंडावा आहे म्हणून मित्रांनो मासे मरल मासे जास्त करून राहतो, कारण थंड हा चिखल आहे बघा, एकदम थंडगार लागता, म्हणून मरल मासे जास्त करून राहतात या साईडला. पाणी सुद्धा थंड आहे.
आणि आटान ते पाणी थोड्या उशिरान बघूया. भरपूर आता पाणी
खंय गेलो?
तो गावता. आता पाणी कमी झाल्याच्या गावात नाही ते. पाणी बऱ्यापैकी आटला ना मित्रांनो, पाणी बऱ्यापैकी आटला. आता वळवायला लागतले आता मासे. हे बघा मासे बघा वळवळाक लागले आता. कितकी पाणी होतं बघा, तेवढं पाणी होतं आता. आणि सगळं आटान गेला आणि एवढाच पाणी होतं. बघूया थोड्या उशिरा पाणी आटल्यानंतर मासे. मित्रांनो पाणी बऱ्यापैकी आटला. हे बघा, आणि आता वळवळाक लागली मारला जरासाचा पाणी. हो बंद झाला, ऐकतच नाही ते. बघूया गावला तर
हे माझा व्हिडिओ कर.
बघूया दाखव.
हे हा बघा आमचा मराल धरलेला असा. त्यामुळे युट्यूबवर इकडे लावा. हा
धो काय जाते का नको ठेव. मित्रांनो साईज बघा केवढी आधी दिसत नाही, काळोख येता.
बघा कसा जीवन.
मित्रांनो साईज बघा बरा डेमको म्हणजे मरालाच आता.
काय बांध घालतो माने जाऊ
मधुरा माझ्या खड्ड्यात असतो मग
हा
मोबाईल चिकन लावलं ते काय नाही धुवूया.
लागला.
चारच होती की का
हा चल झाला खड्ड्यातला आणि चल चल पटापट घे चल महिना
पाणी झाला मासे काय.
रे मासे का
आहे ना ते खय जातो तिकडे काय माझ्या बडबडा नको, बोला नको काय.
हे बघा हे बघा मित्रांनो,
मोठी साईज आहे याची.
मी धरले म्हणजे माझ्या बांडी कोण घेतो लोक द्या.
तू काय दहावं मेल्या मराल, हा मोठा मेल्या आपण.
एवढा
वळवळत नाना काय गावत नाही. <laughs> वाल्लेत की वाल्लेत की दाबा धर धर
तेवढाच
धर धर,
असतं अजून.
दाखव दाखव.
हा बघा मित्रांनो,
बघा नाही रे,
अरे पांढरी झाली हो.
बरा बरा दोन तीन बरी गावली.
बहिणी धरलं नाही का ते झालं आहे ना ना बस झालं आता चिखल झालं.
नाही नाही आठव, वर मार वर मार.
हा आधी हॅलो चिखल या
थांब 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 थांब.
काय
पाडली वर ठेव रे, कमेल वर ठेव, कमेल वर. पाणी इला बघ असला आणि म्हणतो वर उचपाया. धर बोलू धर धर,
ह्याच्यात हा.
बारके आहे याच्या.
नाही म्हणतो ना
मग
हो बाल्लेट टाका, उडवतो कशा.
हो नाही कशी थांब.
हा बघ कसला भारी एक नंबर.
काय दाखवा
अरे पाच
मोठा. अरे याच्यात आहे, बाल्लेट टाक ते ना उडकी मारतले.
पडतल ना, उडव उडव वरती उडव वरती उडव, मी टाकते वरती वरती उडवा.
नको बाल्लेट टाक.
लपली असते. साडेआठ वाजल्यापासून मरल काढला ना बाहेर कोणी. झाला आता गावतच नाही ती बरोबर.
धर आपट का
अरे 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 मी पकड, उठा उठा. काय तुम्ही पकडता काय
बाल्लेतले टाकतात ते बाल्लेतले. बाय बाय पायाकडे बोलले, पायाकडे बघ मराला आता खेळतो.
काय तुम्ही खेळता, उडवा वरती.
बघूया बरा
आणि फिगूर खाया
बरी आहे साईज बरी आहे.
होतं बघा फिगूर.
थांबा काय करतो हे काय करतो, थांबा हो पुढे थांबा का हो काय करतो ओके आपल्याला धर
हा बघा मित्रांनो गावला.
तकडे जाऊन दे, तकडचे अकडे आण बाई.
चाळवा चाळवा चिखल चाळवा. हा बघा हिला बाय. बघा मित्रांनो, हे बघा
माझ्या मित्रांनो का
उडक्या मारतो.
ह्याच्यात अजून आहे का?
तो मित्र उडके मारतो.
हे खमे खोऱ्याने या कर ना.
दा दा दा
पकडली रे, नाही पकडलं.
काय त्याका डेमको देऊ का एक
त्याच्या बावडे सोडू कोणा
बावडेत ना त्याका पाळू काय.
जाऊला
मरल मासे फक्त
मारा त्याच्यात काय सोडता.
मित्र बघा, मरल मासे फक्त आणि बाकी कायच
गावला जोरात येते.
ह्याच्यातला काही गावलाच नाही.
नाही. ठिगूर आणि मरल मासे फक्त
गावता ना घास मारता ना तो.
लागतात बाजूची कडा लागतात त्याची कुसा असतं ते उभी हकडीची तोंडाकडची तोंडाकडची लागतात. फाटला असतो हात.
मला उठा, मला उठा, मला उठा तू.
मारा मारून टाक बोलू तर खोऱ्यान की नाही तर मारते काठी आहे ती बघ वर. बघूया बघूया, दाखव दाखव ए.
बाडलीची सगळी वरती टाकू.
बरोबर. अरे
बा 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 ह्याच्यात ह्याच्यात आहे. काय मराल मराल ना.
ठिगूर नाही हो, ठिगूर ना. अरे ठिगूर आहे हो.
हे गेला. हे गेला. ह्याच्यात हा अजून हे. म्हणजे पाय बिय घातला असत नाही समजतं ना. मरल मरल पाय खेचर.
बबलू पाणी उडव या त्याला बाडलेत मासे होत
मारता ना मी बदलून आणते.
ते गम्याला ठेव नाही दादा. नाही बाडल्याचं पाणी उडव.
ह्याच्यात नसे गेला.
ए बाबू त्या गम्याला घेऊन ये, बाडलेत टाक. गम्याला घेऊन ये आणि बाडलेत टाक मासे. गम्याला घेऊन ये आणि बाडलेत टाक सगळे मासे.
ह्याच्यात नाही इलाच नाही इकडे इला.
लवकर टाक, पाणी वाढतं. एक एक काय टाकतं वत ती कुळे. हा आणि गम्याला घेऊन ये.
इला
नाना वर उडवायचा नाही तर गावाचा नाही तर.
ह्या करून, हा, उडाक घेऊन येतो.
वाह साईज बघा किती आहे ती बारीकशी.
इकडे जा, इकडे जा.
वाढली बानू कोय ती कुळ्या खाली मासे.
ह्या धर, ह्या धर.
बबलू एकदा पाणी मारता, एकदा बबलू पाणी मार. नाना एकदा पाणी मार गमेला सगळा.
थांबा, थांबा, थांबा. पप्पा बोल, पप्पा.
हेच बरोबर धरता.
त्याच्यापेक्षा मी मोठा माझे धर. काय? धर आहे.
रा मारा.
संपली असतली.
एकदा पाणी मार ना बुगे, एकदा बबलू पाणी मार सगळा.
त्याच्यात पाणी मारू सासू कुठे सुटता नाही.
या वर मार सुकरडीत, सुकरडीत मार, सुकरडीत.
पाणी ना चिखल झालो आता.
तात मार वैत बघूया येता का बाय.
पाणी मारून होता ना चिखलातला तुका बाय.
असला तर येईल आपला.
रावलं विचार का
पट्टा बोलना, छः छः एम एम के पट्टे है बोलना, मारने क्या बोलना तो पट्टी फाटनी नहीं होना. पहले देखो जाली हाँ बारीक नीचे देखो.
मित्रांनो मरल बघा किती सगळे मरल मासे आहेत सगळे एकूण. साईज बरी आहे, साईज बरी आहे मरल माशांची.
टिकूर आहे, हो हो, टिकूर आहे,
वाढले तर बोल ठीक.
वाढले धरा.
म्हणाला आता बघ खंय गेला.
बोल पायाखाली बघ येतात आता मेले आहेत. अबो अबो मरालता ना टिकूर तो.
टिकूर आहे, टिकूर टिकूर आता मेले.
बोलू वाढलेत की रे, नाही का होता बारके वाढलेत की. बोलू ह्याच्यात होय होय बोय बोलू होय बोय.
मरून काय बांधात जाऊन
दाखव मग, दाखव.
हय भूतूत पाणी आहेत खड्ड्यात, खड्ड्यात खड्ड्यात.
बांधात जाऊन हे बघा हे बघा पाणी खाली.
उडव पाणी बघ बाहेर उडव. सोड
काय नाही आता काय आता.
ए बबलू ठीक ना तो
बाडलेत धर ना ठिकू रे. लवकर त्या बाडलेत धर का धर, बाडलेत धर मी गावात ना ठिकू.
अरे लवचिक धर.
गेलो.
हा टाक बाडले ह्याच्यात टाक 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 पाणी टाक.
कसं टाकतलो पाण्यात?
काय नाही
लवचिक घाटे का धर.
खुळावले मेले भूतूतली
तुझं पाणी टाकू नको
पाणी टाकायचं आता
आता ते
नको.
मग हातान धरा आणि टाका बघूया.
मासे
आई बापी उडला आता.
हैया का रे हैया का.
माझा पाय तो.
ना
फुटबॉल वर काढू तो घाण झालं तो.
लवचिक लवचिक.
हम्म तुम्ही कोण?
आता कोणीतरी नाव काढलं लवचिक लवचिक.
काय जाऊ के दाबो एवढं धर सांगताय का एक मोठा मरा नाही म्हणतो.
दाखव धरता धरता.
दाखव बोलू
हो थांबा हो, मी धरते मी धरते थांबा.
बोलू बोलू दाखव. लय मोठा रे या बरा यात वाटतं हातात गावलेला मग, यात वाटतं हातात गावलेला.
हा आता आणा ना आता. अहो वाटी ए बांधात बघू आणा नाही ते ते बांधात पण राहतो जाऊ.
कायच्या बांधा पूर्ण इसक
करूया ते का
मातीत कुठली घुसपूस
कशी रपतोच बो.
तू
गुर.
ते बांध फुटलो. बरोबर दिसत नाही आपण तर.
दोन मिनिटं थांबा, आमचं पण शो चालू आहे. वा उत्साह हो.
आता उसपाचा काय त्या फक्त बांध शोधू कोण आलो गावला मोठा या एकदा.
हो इला ठिकूर तो नाही मराल तर मराल तर सांगताय थंय या का
थांबा, थांबा, थांबा. बघा मित्रांनो,
लवकर
असं असं येतं, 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 येतं.
कोणतरी दिला बाहेर ना.
उडवा उडवा, तसंच करा, तसंच चालू करा.
ठिकूर तो काय?
गेली काय रांगाची काय केलं
डेंकू असलं तरी पाणी कसलं उडवत माहिती हा. होता होतो बघा.
नाना तो बांध पूर्ण ताळो हा.
ऐका बघा, उडवा वरती, खेळ करू नको, खेळायचा नाही आपल्याला, आणखी सुधरी नाही हा.
आला
अरे बाबा बोललो माझ्या वाढलेच गीत या कोण असं काय करता?
बाण हात हात घालणार ना, तसं नाही गावात तुका. एवढं खंय गेलो तुम्ही गावलोच ना.
भारीच गावलं रे. आता सकाळी गेलो दादीकडे.
चले वय नको घालू ना ना चल बस झाले.
काय तुझ्या
मग कसा असतो तू?
ताबो ओ पप्पा नाही खोला
चला चला व्हिडिओ कर रे.
दाखवू जा.
धुया वय वय व्हायचंय धुवय
हो दादा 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 गाडी आहे.
बाहेरीला मित्रांनो, इकडे बघा.
ना माझ्या फक्त मराल. ओ बाई साफ
लवकर घेऊन बेटा.
किती आहेत बघ.
काय तिगूर तिगूर गावलो तो आता.
चांगले आहे ना, नाही तर म्हणजे परत
हो बहिणा ह्या आठचा
बाडले धुते बोल, बाडले धुवून घे हाताबरोबर, बाडले धुवून घे.
टाकलं का?
तसंच करता काय तो.
काय ना गेला
बाडली सर्व तू.
हातपाय
ते बदला नाना उगा चौथा इथं ता फाडून टाकती.
हो.
ह्याच्यात पाणी
तो आता थैला आटून होईल इंजन लाव, बघूया पाणी येता की नाही. थैला आटून इला आता, इला इला पाणी इला. आता ह्या आटूच असा आता बांधू का आता घोटू. पाणी जास्त नाही होय. बघूया किती मासे भेटतात.
मायरा होतो मायरा होतो.
पाणी थोडासा आता पाय जरा आटल्यानंतर बघूया मासे किती असतात ते. थोडा आटान ते पाणी. इंजन लावूक नाही आणि आता हई लाव इंजन लाव. इंजन चालू केलं, दुसऱ्या खनीकडे येला. तकडे मासे नव्हते म्हणून लावूक नाही, एका गावला एक मरत. या बाई सगळी खणी आटली आहेत पाणी. आणि आता मी हई लाव इंजन लाव, बघूया किती मासे भेटतात. खण दाखवते तुमका केवढी आहे. मित्रांनो अर्ध्या तासात पाणी आटात, अर्धाच लागतलो पाणी असा थोडाच असा, पण पाणी जाताला लवकर इंजनान. बघूया पाणी थोडा आटल्यानंतर. गावता काय तर नाना बोलू तर
थांब थांब जरा ह्या पाणी काढता.
आता बीर बीर होता लागलं
का बीर बीर असं काय धरतो जोरात दूर.
गेलो भित्ता मारणार तू मला बारक्या
हा साईज बरी आहे.
थोडं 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 थोडं.
आणि या का तू
वाढली नाही की वाढली ती बारकी.
ताबो ताबो ताबो
तुला
तीन, मी तीन दाखले या चार.
अरे चिखला असतील आणि
बदलला पाणी हे नाना काळोख पडलो पाय घालतो डेमको
त्या धर रे,
करडलो आणि आता काय राहुला
तोंडाक धरलं तर डायरेक्ट. हा ओके दाखव.
खाली यावा.
उडवा ते वरती उडवा.
ह्याच्यात या का ह्याच्यात
तिथं. त्यात ना.
इसक जा तो भुतूच जा पाण्यात जा
हे बघा, हे बघा, हे बघा.
काय नाही सांगतोय.
जा तो इसक इसक जा. लवकर माझ्या घरात येत नाही. चला जाऊया. कोल्याच्या ह्या वरून नाव बघूया होय नाच बघूया वर.
किती गावली?
चार गावली तिगूर काळ्या गणितच गावली चार पाच.
काढून होती. चार पाच काय कच्ची उलटी.
चला नाही सरली धरला
अय, अय.
पाणी सोड. नाही गावात आता बुळबुळीत झाला. चला जाऊया.
लपवलंय का? चल.
मित्रांनो मासे वगैरे पकडला, सात वाजले आणि आता चालला आम्ही आता घराक. मित्रांनो असेच येत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया आता आणखीन एका नवीन व्हिडिओ. चला धन्यवाद, बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्हिडिओ.